न करणाऱ्या लोकनेते दिवंगत विनायकराव मेटे यांची मी पत्नी आहे याची मी कायम जाण आणि भान बाळगलेला आहे. त्यामुळे बीड लोकसभा निवडणूक लढवत असताना पुढे काय करायचं हा जेव्हा प्रश्न आला तेव्हा या बाबतीत अनेकांशी चर्चा, विचारविनिमय, निवडणूक तंत्राच्या अनुषंगाने जी काही तयारी करायची असते त्या सर्व बाबींची चाचपणी, ज्याला आपण एक ओव्हरऑल असेसमेंट म्हणू शकू, ते करण्यात आलं. आणि ते करत असतानाच कदाचित तो निर्णय अनुकूल माझ्या बाबतीत ठरलाही असता, कारण जनतेच्या मनामध्ये जी माझ्याबाबत भावना होती ती भावना आजही कायम आहे हे सातत्याने आमच्या लक्षात येत आहे. म्हणजे आजही जेव्हा मी आपल्याशी संवाद साधते तेव्हा थोड्या वेळापूर्वीपर्यंत देखील हीच भावना, लोकांचा पाठिंबा आणि आग्रह कायम आहे हे आमच्या लक्षात येते, माझ्याही लक्षात येत आहे. परंतु याच्या बाबतीमध्ये माझं एकच म्हणणं असेल की जर आम्ही महायुतीसोबत होतो तर त्यावेळेस मला महायुतीसोबत असताना जर मी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी करू इच्छित असेल तर महायुतीसमोर माझी भूमिका स्पष्ट करणं गरजेचं होतं.
हे महायुती महायुती बरोबर असताना महाआघाडीकडे तुम्ही तिकीट मागितलं होतं का? पवार साहेबांचं तिकीट घेणार होतात का आपण? दिलं असतं तर
प्रश्नच नाही. जेव्हा आम्ही
घेणार होता. तुम्ही महायुती सोबत असतानाही पवार साहेबांचं तिकीट कसं काय घेऊ शकत होता किंवा ते तुम्हाला कसं काय देऊ शकत होते?
नाही, एक एक
महायुती सोबत असताना महाआघाडी आपल्याला तिकीट कसं काय देऊ शकते किंवा दिलं असतं असा
एक एक मुद्दा विचारात घेतला पाहिजे की ही जनतेतून आलेली भावना होती की मी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या अनुषंगाने त्यांच्याच पक्षाकडून विचारणा करण्यात आलेली होती की आपण आमच्याकडनं लढण्यासाठी इच्छुक आहात का.
इच्छुक असाल पण त्याच्यासाठी त्यांनी तुम्ही पक्षात या किंवा तुमचा पक्ष आमच्या पक्षाशी संलग्न करा असे काही प्रस्ताव नव्हते का तुमच्याकडून त्याच्याबद्दल?
नाही, या बाबतीमध्ये जाहीर चर्चा करण्याचं मला काहीच कारण वाटत नाही, कारण जर ती बाब जर सकारात्मकतेने पुढे आली असती तर आम्ही त्या बाबतीत सांगितलं असतं.
प्रश्न नाही मॅडम, प्रश्नच माझा असा आहे की तुम्ही महायुती सोबत असताना महाआघाडीचे उमेदवार कशा काय होऊ शकत होता असा प्रश्न आहे ना माझा. महायुतीसोबत तुम्ही संलग्नित असताना तुम्ही महाआघाडीचे उमेदवार कशा काय होऊ शकता असा प्रश्न आहे माझा. म्हणजे त्याच्यातलं याच्यातलं लॉजिक काय आहे तुमचं की तुम्ही त्या पक्षा युतीबरोबर असतानाही आघाडीचे उमेदवार होऊ शकता?
त्याच्या बाब त्याच्या बाबतीमध्ये माझं साधं उत्तर असं आहे की हा मुद्दा जनतेने उपस्थित केलेला होता, त्यामुळे जनतेने आणि याच्या बाबतीमध्ये एक मुद्दा प्रकर्षाने लक्षात घेतला पाहिजे की ही एकमेव निवडणूक आहे की ज्याच्यामध्ये जनतेने ठरवलं होतं की ही उमेदवारी एखाद्या विवक्षित व्यक्तीने करावी. त्याच्यानंतर एका पक्षाचा उमेदवार जाहीर झालेला असताना स्वाभाविकच दुसरे प्रस्ताव नव्हता. मी वारंवार हे सांगते आहे की शिवसंग्रामतर्फे ही उमेदवारी करण्याचं ठरवण्याच्या ऐवजी जनतेने ती सुचवल्यामुळे आम्ही त्याचा विचार केलेला आहे.
नाही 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 आपण ही जनतेनं तुमची उमेदवारी केली पण.
नाही,
नाही, जनतेमध्ये अशी भावना होती, तुम्ही तीन चार वेळा पवार साहेबांना भेटलात आणि त्याची कव्हरेज आलं मीडियाला आणि त्यानंतर जनतेत अशी भावना झाली की आता मेटेताईच, म्हणजे तुम्ही यावेळेला इतकी सुवर्ण संधी सोडली असं आम्हाला वाटतं. आम्ही लोकांमध्ये राहतो, ऐकतो, लोकांची भावना ही तुमच्यावर होती की आम्ही मेटेताईलाच निवडून देणार, अशा पद्धतीची लोकभावना निर्माण झालेली असताना तुम्ही गपकन अचानक माघार घेतली, म्हणजे पवार साहेबांचं तुमचं नेमकं कुठे खटकलं हे सांगा.
नाही, पवार साहेबांचं आमचं कुठे खटकलं ह्याच्या बाबतीमध्ये मला नेमकं काही सांगता येणार नाही, कारण आम्ही आमच्या उमेदवारी मिळवण्यावरती ठाम होतो. आणि याच्या बाबतीमध्ये जे इलेक्टिव्ह मेरिट्स असतात, म्हणजे मी जे म्हणते की इलेक्टिव्ह मेरिट्स आम्ही आमचे पूर्णपणे त्यांच्यासमोर मांडले होते. आता त्यांच्या पातळीवरनं त्यांनी काय निर्णय केला याची कारण मीमांसा आम्ही करणं योग्य होणार. प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपणा सर्वांना विदित आहे की मी माझ्या शासकीय सेवेतून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलं.
धरायचं काय? हां, बरं.
यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानंतर आम्ही आमच्या शिवसंग्राम पक्षासह इतरांसह जाण्याचा एक पर्याय आजमावून पाहिला आणि तो पर्याय आजमावत असताना अनेक गोष्टींवरती चर्चा, विचार विनिमय अनेकांशी करण्यात आली. त्यामध्ये मत मतांतरे, अनेक पातळ्यांवरनं वेगवेगळे मतप्रवाह, या सगळ्या बाबींचा सखोल विचार करून कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा अधिकाधिक उमेदवार येतात तेव्हा त्या अधिकाधिक उमेदवारांच्या त्या संख्येमुळे होणारे संभाव्य परिणाम विचारात घेऊन दूरगामी विचार करून हा लोकसभा निवडणूक न लढवण्याचा मी निर्णय घेतला.
ताई, खरं तर ओबीसी आणि मराठा असं ध्रुवीकरण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. दोन हजार नऊच्या इलेक्शनपासून हा ध्रुवीकरण पाहायला मिळालं. या सगळ्याचा विचार विनिमय तुमच्यामध्ये झाला आणि त्यामुळे माघार घेताय का?
मी सातत्याने यापूर्वी देखील भूमिका मांडलेली आहे आणि यापूर्वी मी त्या भूमिकेवरती ठाम असणार आहे की कोणतेही राजकारण किंवा कोणतीही निवडणूक ही विशिष्ट जाती धर्मापुरती असत नाही, रादर ती असू देखील नाही. त्यामुळे ते ध्रुवीकरण वगैरे या मताशी मी तरी सहमत नाही.
माघार घेण्याची नेमकी कारणं काय आहेत मग?
माघार घेण्याची नेमकी हीच कारणं आहेत की जी आम्ही ओव्हरऑल असेसमेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्र लढत असताना किंवा लढल्यानंतरही जर समजा मी जे म्हटलं की जनतेच्या मनातील भावना विचारात घेऊन माझ्या बाबतीमध्ये तो अनुकूल निर्णय ठरला जरी असला तरी स्वतंत्रपणे जेव्हा आपण लोकप्रतिनिधित्व करतो संसदेमध्ये तेव्हा एखाद्या विशिष्ट पक्षाचं अधिष्ठान नसताना तुम्हाला येण लोकप्रतिनिधी म्हणून येणाऱ्या मर्यादा आणि त्या बाबतीमध्ये जनतेचा होणारा भ्रमनिरास जर टाळता आला मला तर दोन पावलं मागे येऊन पुन्हा आगामी काळामध्ये जर जनतेचं लोकप्रतिनिधित्वच करायचं असेल तर ती देखील संधी घेता येऊ शकते.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.